खरं म्हणजे भावनिक नातं हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीतच होऊ शकते. कार्यकर्त्याच्या बरोबर असलेला जिव्हाळा हा खऱ्या अर्थाने त्या भावनिकपणाच्या मध्ये मागे असतो. दमयंती पवार असेल, वैभव पवार ही माझ्या जीवाभावाची माणसं आहेत आणि निश्चितपणे त्यांना कशा पद्धतीने कोणी त्यांना हे केलं मला कळलं नाही. ते अचानक त्यांना घेऊन गेले आणि त्या ठिकाणी त्यांचा प्रवेश केला गेला. त्यानंतर परत 2 दिवस ते दोघं नवरा बायकोंनी घरामध्ये एखादं दुःखद घटना घडल्यासारखा दिवस काढले आणि माझ्याबरोबर संपर्कात आले. मला जाताना सुद्धा त्यांनी विचारलं, मी त्यांना समजून सांगितलं होतं का कधीच असा विचार करू नका. त्यावेळेला त्यांनी असं काही सांगितलं नव्हतं, पण त्यांना लगेच कोणीतरी घेऊन गेलं आणि तिथं त्यांना प्रवेश दिला गेला. हे जीवाभावाचं नातं जे असतंय ना, हे जपण्यासाठी त्याला तसा जिव्हाळा द्यावा लागतो आणि तो जिव्हाळा फक्त भारतीय जनता पार्टीत दिला जातो. आणि म्हणून दमयंती पवार आणि वैभव पवार यांना परत यावं लागलं किंवा यायला निश्चितपणे त्यांचा जिव्हाळा जो आहे तो कारणीभूत ठरला. कोणीही त्यांना कुठल्याही प्रकारचा विचार केला नाही, त्यांनी स्वतःहून हा निर्णय घेतला.
काल बहुजन मुक्ती पार्टी पक्षाने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर आरोप केला की त्यांनी मारहाण केली. काय नेमकं तुम्हाला याबद्दल वाटतं?
खरं म्हणजे मला तो मुद्दा मगाशी मला बोलायचा राहिला कार्यकर्त्यांना. एक लक्षात ठेवतो, मला सांगतो, भारतीय जनता पार्टीच्या बाबतीमध्ये जर कोणी असा अपशब्द काढेल तर आम्हालाही त्या पद्धतीने जाता येते. कोणी असं समजू नये की आम्ही काही धुतल्या तांदळासारखे आहोत. आम्ही सुद्धा कुठेतरी माती लागलेली आहेच आम्हाला, ती मातीतूनच तांदूळ तयार झालाय आमचा. त्यामुळे त्याच मातीमध्ये जर कोणी असं आव्हान करत असेल ना, तर त्याला जाहीर आव्हान माझं आहे, तर त्यांनी माझ्याशी लागून दाखवावं.
आप्पा, त्यांची सभा म्हणजे त्यांची जी प्रचार रॅली होती ती 5:30 वाजता संपणार होती. आपली सभा सुरू होती, आपल्या सभेची परवानगी सुद्धा होती आणि असं असताना फटाके फोडणं, प्रचार रॅलीमध्ये घोषणा देणं, डीजे वाजवणं कुठेतरी डिवचण्याचा प्रकार होता का भाजपाला?
नाही, भाजपला डिवचण्यापेक्षा बदलापूरची संस्कृती बिघडवण्याचा अशा लोकांचा प्रयत्न आहे. खरं म्हणजे यांचे सगळे उद्योग काढायला मी सुरुवात करेल ना, यांच्या सगळ्या टपऱ्या उचलायला हवे. काय उद्योग आहे ते काय मला माहित नाही का? मी आमदारकी कधी दाखवली नाही, माझ्या अंगात कधी आमदारकी आली नाही, पण ज्या वेळेला येईल ना त्यावेळेला यांना सगळ्यांना रस्त्यावर आणेल.
अर्थात आज पुन्हा एकदा भावूक झालात. काय काय नेमकं या ठिकाणी कारण होतं? करमलं नाही का शिवसेना पक्षात?
करमण्याचा प्रश्नच नव्हता, कारण हेच होतं, आपण आपल्या घरातही भांडण झाल्यानंतर थोड्या वेळासाठी घराच्या बाहेर जातो आणि पुन्हा शांत झाल्यावर घरी येतो. तसाच काहीसा प्रकार माझ्या बाबतीत झालाय. माझं थोडंसं माझ्या आणि भांडण हे नेहमी आपल्या माणसांवरच होत असतं. मला थोडंसं वाईट वाटलं म्हणून मी बाहेर पडली, रागारागाने तावातावाने जे काही झालं असेल ते. पण मला माझं शरीराने जरी गेली असली तरी मन माझं इथेच होतं, कारण भारतीय जनता पार्टीमध्ये आणि आमच्या आप्पांमध्ये जो मला जीव लावला होता तो मला घरामध्ये कुठल्याही काहीही कुठलेही आमिष असू द्या, काही असू द्या, त्याला मी बळी पडली नाही किंवा मला त्याची गरज वाटली नाही. आणि मी म्हटलं की मला पुन्हा माझ्या घरी जायचं आहे आणि मी रात्रभर रडली की मी यांना म्हटलं की नाही, मला पुन्हा घरी जायचं आहे, तेव्हा आपण आप्पांशी बोलूया, आप्पांच्या शब्दाला मान देऊया आणि आपण पुन्हा जाऊया. त्याच प्रकारे आमचे सर्व नगरसेवक आहे, मी पुन्हा एकदा आवर्जून सांगेल, मला कधीही माझ्या कुठल्याही नगरसेवकांनी, मग अण्णा कुलकर्णी असतील, आमचे राजन दादा असतील, सागर दादा असतील किंवा आमच्या सगळ्या या नगरसेविका, त्यांनी मला कधीच कुठल्याच प्रकारचा असं दाखवून नाही दिलं की दमयंती तू कुठे काही कमी आहेस. नेहमी मला सोबत घेऊन काम केलेलं आहे.
काही या पक्षातून तुम्ही बाहेर पडला होतात आणि राष्ट्रीय पक्षात पुन्हा घेण्यासाठी पण मन मोठं लागतं आणि आमदारांनी माझ्या मते मन मोठं घेऊन तुम्हाला परत पुन्हा एकदा संधी दिली आहे.
अगदी.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.